आणि असं सुरू झाला आमचा सोमनाथ ज्योतिर्लिंग प्रवास. भारतातल्या पवित्र 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ, जो गुजरातमध्ये आहे. हे फक्त एक ज्योतिर्लिंग नाही, हिंदू धर्माचा गौरव आहे. इथलं शांत वातावरण आणि समुद्राच्या लाटा तुम्हाला महादेवाचा एक वेगळाच अनुभव देतील. याच्यानंतर आपण जाऊ त्रिवेणी संगमला, जिथं 3 नद्या हिरण, कपिला आणि सरस्वती मिळून एक वेगळंच दृश्य बनवतात. पण गोष्ट इथं संपत नाही. तिथून मी तुम्हाला घेऊन जातोय दुसऱ्या जागी, जिथं सूर्य मंदिराची पूजा केली जाते आणि पांडव गुफासुद्धा आहे. आणि त्यानंतर आपण भेट देणार आहोत गीता मंदिरला, जिथं श्रीकृष्ण त्यांच्या पादुका तिथं सोडून गेले होते, जे की आस्था आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आणि आपलं शेवटचं ठिकाण असं असणार आहे जिथं एका जरा नावाच्या शिकारीने श्रीकृष्णाच्या पायाला चुकून बाण मारला होता. चला तर मग बघूया आपण सोमनाथ दर्शनाचा प्रवास आणि पूर्ण माहिती. सोमनाथ मंदिर इथं जाण्यासाठी तुम्हाला जवळचं रेल्वे स्टेशन वेरावळ गाठायचं आहे. मुंबईमधून वेरावळला जाण्यासाठी ट्रेन आहेत. आम्ही बोरिवलीवरून दुपारी 2ची ट्रेन पकडून वेरावळला सकाळी 6ला उतरलो आणि तिथून रिक्षाने मंदिरापर्यंत तुम्ही जाऊ शकता, जे फक्त 8 किलोमीटर आहे. तिथं मंदिराच्या बाजूला राहण्यासाठी तुम्हाला 1000पर्यंत रूम मिळतील आणि AC वाली पाहिजे तर 1500पर्यंत मिळतात. तिथं फ्रेश वगैरे होऊन आम्ही निघालो मंदिरात दर्शनासाठी.
तर मित्रांनो, इथं मंदिरामध्ये आतमध्ये काहीच अलाउड नाही आहे. सर्व मोबाईल, कॅमेरा जे काही असेल ते सर्व तुम्हाला इथंच ठेवून आतमध्ये जावं लागतं.
असं म्हणतात हे मंदिर सगळ्यात आधी चंद्रदेव यांनी बनवलं होतं. त्यानंतर 17 वेळा मोगलांनी तोडलं होतं. पण जेव्हा जेव्हा तोडलंय त्या त्या प्रत्येक वेळी आधीपेक्षा चांगलं मंदिर बांधून काढत होते. आणि हे मंदिर संध्याकाळच्या वेळी लाईट शोमुळे अजूनच भारी वाटतं. जर तुम्ही सकाळी मंदिरात जाताय तर गर्दी कमी असते, त्यामुळे दर्शनासाठी वेळ लागत नाही. त्या काळात मंदिरात सोन्याचं शिवलिंग होतं आणि 1000 टनची सोन्याची घंटीसुद्धा होती, जे मोहम्मद गज हा इथून लुटून घेऊन गेला. सोमनाथ मंदिराच्या समोर एक निःशुल्क भोजनालय आहे, जे सोमनाथ ट्रस्टद्वारा निर्माण केलं आहे. तिथं तुम्ही मोफत जेवण करू शकता. जेवणाची वेळ ही सकाळी 11 ते दुपारी 3 आणि संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11पर्यंत आहे. तुम्ही जर कधी गेलात तर बाहेरचं न खाता तिथं जेवण करा, एक महादेवाचा प्रसाद म्हणून. पण आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे आणि भोजनालयमध्ये गर्दी असल्यामुळे आम्हाला बाहेरच जेवण करावं लागलं. सोमनाथ मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही लक्ष्मीनारायण मंदिराचं दर्शन घेतलं, जे सोमनाथ मंदिराच्या बाजूलाच आहे. आतमध्ये माता लक्ष्मी आणि विष्णुदेवाची एक सुंदर मूर्ती आहे, ज्याचं आपल्याला दर्शन मिळतं.
लक्ष्मीनारायण मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आपण जाऊया जुनं सोमनाथ मंदिर बघायला, जे सोमनाथ मंदिराच्या बाजूलाच आहे. या मंदिराला अहिल्याबाई होळकर या नावाने सुद्धा ओळखतात. हे मंदिर इतिहास आणि वास्तुकलेचं एक अनमोल खजिना आहे, कारण सोमनाथचं मूळ मंदिर जेव्हा मुघल परत परत तोडत होते तेव्हा मराठा साम्राज्याची महान राणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराची स्थापना केली. त्यांनी बनवलेल्या या मंदिरामुळे भक्तांची प्रेरणा जिवंत राहिली. असं बोलतात की शिवजी स्वतः अहिल्याबाईंच्या स्वप्नात आले होते आणि त्यांनीच या मंदिराची स्थापना करून घेतली. या मंदिरात दोन शिवलिंग आहेत. एक वरच्या बाजूला आहे, तो अहिल्याबाई यांच्या नावावर आहे आणि दुसरं खालच्या बाजूला आहे, तो स्वयंभू आहे. सोमनाथ मंदिरापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर त्रिवेणी संगम आहे, जे असं पवित्र स्थान आहे जिथं तीन नद्या हिरण, कपिला आणि सरस्वती या एकमेकांना येऊन मिळतात आणि याला मोक्षाचं दर्पण समजलं जातं. हे स्थान पौराणिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. याच्यापासून सोमनाथचं प्राकृतिक रूप आणि सुंदरता दिसून येते. त्रिवेणी संगमवरून निघाल्यानंतर आम्ही गेलो ते श्री कामनाथ मंदिराचं दर्शन घ्यायला. मित्रांनो, तिथं कॅमेऱ्याची चार्जिंग उतरल्यामुळे व्हिडिओ नाही काढायला मिळाली, पण तुम्ही आत मंदिरात गेलात तर तुम्हाला तिथं 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन करायला मिळेल आणि तुम्ही तिथं अभिषेकसुद्धा करू शकता, त्यांचे जे काही चार्जेस आहेत ते पे करून. आणि तिथे तुम्हाला आधी शंकराचार्यजी यांची गुफा पण बघायला मिळेल. तिथून बाहेर पडल्यानंतर तुम्ही जाता ते म्हणजे सूर्य मंदिर आणि कुंड, जे खूप प्राचीन आहे आणि सूर्यमंदिराच्या बाजूलाच पाण्याचं कुंड आहे. तिथून सूर्यमंदिराचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही बाजूनेच जाता ते म्हणजे पंचपांडव गुफा आणि हिंगलज माता मंदिराकडे. पण तिथं फोटो व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही, तरीसुद्धा खूप जण काढतात. हिंगलज माता मंदिरात जाताना तुम्हाला एका खूप छोट्या गुफेतून जावं लागतं. जर तब्येतीने एखादा माणूस खूप जाडा असेल तर त्याला आत जायला सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, इतकी छोटी गुफा आहे ती.
श्री कामनाथ मंदिर, सूर्य मंदिर, पंचपांडव गुफा आणि हिंगलज माता मंदिराचं दर्शन झाल्यानंतर त्याच्याच थोडं पुढं आहे श्रीकृष्ण गोलोकधाम चरण दर्शन. इकडं श्रीकृष्णाची पादुका चरण दर्शन करायला मिळते आणि तिथं गीता मंदिर, हनुमान मंदिर, माता दुर्गेचं मंदिर आणि महादेवाची पिंड आहे. आणि ही तीच जागा आहे, इथं येऊन श्रीकृष्णाने आपलं देहत्याग केलं होतं. आणि इथून आम्ही निघतो ते म्हणजे भालका तीर्थ आणि बाणगंगाला, जे सोमनाथ मंदिरापासून 4 किलोमीटर लांब आहे. इथं तुम्हाला रिक्षानेच जावं लागेल.
इथं आत तुम्हाला श्री महादेवाचं दर्शन करायला मिळेल. अजून श्री पद्मेश्वर मंदिराचं सुद्धा दर्शन करायला मिळेल. आणि जे मेन मंदिर आहे ते असं स्थान आहे जिथं जरा नावाच्या एका शिकारीने श्रीकृष्णाला हरिण समजून पायाच्या अंगठ्याला चुकून बाण मारला होता आणि तो जरा नावाचा शिकारी तिथं माफी मागायला सुद्धा आला होता. ते सर्व आपल्याला तिथं बघायला मिळते. आणि तिथं बाजूला पिंपळाचं झाड सुद्धा आहे. आणि आता आपण अशा जागी जातोय ज्या ठिकाणावरून श्रीकृष्णाला बाण लागायला सुटला होता, ते म्हणजे बाणगंगा. याच ठिकाणावरून श्रीकृष्णाला लागलेला बाण सुटला होता, त्यामुळे या जागेला बाणगंगा असं म्हणतात. इथून सोमनाथ मंदिर सुद्धा दिसतं आणि इथं या जागेवर दोन शिवलिंग आहेत. या दोन्ही शिवलिंगांना रोज स्वतः समुद्र अभिषेक करतो. दिवस रात्र लाटा येऊन स्वतः समुद्र महादेवाचा अभिषेक करतो. आणि इथं मला कोण भेटले माहीत आहे का? मुंबईपासून सोमनाथपर्यंत असंच ट्रेनमध्ये ओळख झाली, ती म्हणजे आपल्या कोकणातल्या माणसांची. आणि प्रत्येक स्पॉटवर ते तिकडे मिळत होते. इतक्या लांब आपण कुठेही ट्रिपला जातो ना, तेव्हा तिकडं आपली माणसं जर मिळाली ना, तेव्हा खूप भारी वाटतं.
तिकडून आम्ही डायरेक्ट रूमवर गेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोमनाथ बीचला गेलो. सोमनाथ बीच सोमनाथ मंदिराच्या बाजूलाच आहे. तिथं थोडी मित्रांसोबत उंटावर बसून राईड केली. आणि तिकडं आपल्याला 20 रुपये देऊन एका तासासाठी सायकलसुद्धा मिळते. त्याचा थोडासा आनंद लुटला आणि मुंबईकडे येण्याचा रस्ता पकडला.
तर मित्रांनो, असं झालं आपलं सोमनाथ दर्शन. एका दिवसात एकदम आरामात सर्व ठिकाणी बघून पूर्ण होतात. मित्रांनो, ही माझी पहिलीच VLOG आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि काही चुकीचं असेल तर तेही सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या प्रवासात.